सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला परमेश्वर दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य देऊ दे. मी वाढदिवस नेहमी माझ्या कुटुंबासमवेत साजरा करतो. आता मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. यामुळेच संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनता हेच माझे पालक आहेत. अपंग, अनाथ, निराधार जनतेसोबत आपण वाढदिवस साजरा केला असून या लोकांच्या सुखदुःखात राहण्यास आपण नेहमी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग लाईव्हशी वाढदिवसानिमित्त बोलताना दिली.
पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आपला वाढदिवस वेगवेगळ्या अंधशाळा आणि आश्रमांना भेट देत साजरा केला. आपल्यासोबत पालकमंत्री दीपक भाई आहेत. भाई, पहिल्यांदा सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. वाढदिवस तुम्ही साजरा करता, आज आनंदाश्रमात तुम्ही पंदूरच्या वाढदिवस साजरा केला. नेमका वाढदिवसाच्या साजरा करताना नेमकी काय संकल्पना आहे?
एकतर मी माझा वाढदिवस कधीच साजरा करत नाही. मी वाढदिवसाला कधी मतदारसंघात नसतो. लोकांची इच्छा होती की मी त्यांना भेटावं. भेटत असताना ज्यांच्यामुळे मी आज मंत्री आहे त्या घेणं एवढाच हा उद्देश. आज कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही. इथं मी आलो, इथल्या ज्येष्ठ नागरिकांना भेटलो, त्यांच्या समस्या समजून घेतल्या, माझ्या परीने फुल ना फुलाची पाकळी त्या ठिकाणी सुद्धा दिलेली आणि ही मदत त्यांना दर महिन्याला सुद्धा मिळत राहील. यांना अधिकची मदत मिळाली पाहिजे. त्यांच्या काही समस्या आहेत त्यासुद्धा सोडवल्या जातील. परंतु सिंधुदुर्ग जिल्हाच एवढा मोठा बनवायचा आहे, एवढा समृद्ध बनवायचा आहे की बाहेरच्या मदतीची गरज लागणार नाही. इथलीच लोकं असे अनेक आश्रम चालू शकतील. एवढी समृद्धी निश्चितपणे पुढच्या 2 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणार आहे. त्याच्यासाठी दिवसरात्र काम करायला लागतं. ही कामं करत असताना आपल्या लोकांना आपण भेटू शकत नाही, ही जी खंत असते, तर या निमित्ताने मी त्यांना भेटू शकलो, आशीर्वाद घेऊ शकलो, हे मी माझं भाग्य समजतो. आणि या असं आशीर्वादामुळे अधिक तुम्हाला शक्ती मिळत असते चांगलं काम करायची. आणि मी जाहीर केले दर महिन्याला एक प्रकल्प हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला भेट दिला जाईल.
एकूण 4 मळेवाड, नंतर ते पंदूर, यानंतर झारापला भेट देणार.
मळेवाडला सुद्धा मतिमंद मुलांच्या
या सिंधुदुर्गातील जनतेसाठी नेमकं तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराकडे काय मागणार आहात?
सिंधुदुर्ग जिल्हा खूप समृद्ध होऊन दे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एवढी ताकद आहे, निसर्गाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला एवढं दिलेलं आहे की त्याचा वापर केला तर सिंधुदुर्ग जिल्हा एक नंबरला येऊ शकतो. आणि हे मी केवळ बोलतोच नाही, तर 2-3 वर्षात मी तुम्हाला हे करून दाखवेन.
व्हिजनच्या रूपाने तुमच्या भविष्यात सिंधुदुर्गाचं व्हिजन नेमकं कसं असणार आहे?
आता खरं तर ह्याला वेळ नाही. मी आपल्याला सांगितलं की सिंधुदुर्गचा विकास होत असताना पर्यटन असेल, शेती असेल, फलोद्यान असेल, इथं असलेली निसर्गसंपत्ती जी जंगलाच्या रूपाने आहे, इथली मच्छीमारी असेल, या सगळ्यांना पैसे मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिलेला आहे. वेगवेगळ्या गोष्टींची प्रोडक्शन आणि प्रोडक्टिव्हिटी वाढवणं, त्याला मार्केट उपलब्ध करून देणं आणि त्याच्यातून व्यवसाय निर्माण करून लोकांना रोजगार निर्माण करून जिल्हा समृद्ध बनवणं. माझं तर स्वतःचं उद्दिष्ट आहे की 4 वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं उत्पन्न हे पर कॅपिटा दुप्पट करायचं आहे. पण आपण अगदी या 2 वर्षात ते दीडपट जरी करू शकलो तरी आपण 1 नंबरला पोहोचू.
फक्त शेवटचा एक प्रश्न, हे सगळं करत असताना कशा पद्धतीने तुम्हाला कार्यकर्त्यांचा आणि हितचिंतकांचा पाठिंबा मिळतो?
कार्यकर्त्यांच्याचमुळे मी स्वतः असं मी समजतो. फक्त त्यांना मी भेटू शकत नाही हे माझं दुर्दैव. आज मला सगळे कार्यकर्ते भेटले, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद मिळाले. कुठलंही फॉर्मल फंक्शन ठेवलेलं नाही, तरी पण येताना रस्त्यात भेटले. आता सावंतवाडीला खूप लोकं थांबलेली आहेत, कुडाळला भेटले. त्यांचं प्रेम हीच आपली शक्ती आहे आणि त्यांच्यामुळेच हे सगळं राजकारण चालू आहे. कोकणाला खूप प्रेम, बाळासाहेब ठाकरेंना खूप प्रेम कोकणाने दिलं, त्याच्यामुळे उद्धवजींची इच्छा आहे की संपूर्ण कोकणाचा विकास व्हावा. सिंधुदुर्गाचा हा पॅटर्न संपूर्ण कोकणामध्ये राबवला जाईल. कोकण ग्रामीण पर्यटन आहे, याच्यामधून ग्रामीण भागामध्ये पर्यटन नेणं, सागरी पर्यटन आहे, हिल स्टेशनचं पर्यटन आपण निर्माण करतोय, साहसी पर्यटन आपण निर्माण करतोय, इथले किल्ले दुरुस्त करतोय. खूप मोठं हे काम आहे. हे काम ईश्वराच्या कृपेने घडावं, अस्तित्वात यावं आणि त्याचा फायदा जिल्ह्यातल्या जनतेला व्हावा अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने भाई पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. आपल्यासोबत पालकमंत्री दीपक भाई केसरकर पंदूर येथील आनंद आश्रमाला भेट देत एकूण 4 अपंग आश्रम, आनंद आश्रम भेट पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आपला वाढदिवस साजरा केला आहे. सिंधुदुर्गाचं व्हिजन काय असेल हे वाढदिवसानिमित्त पालकमंत्र्यांनी स्पष्ट केले. निश्चितच पालकमंत्र्यांच्या स्वप्नातला सिंधुदुर्ग जिल्हा घडो हीच सिंधुदुर्ग लाईव्हच्या वतीने अपेक्षा करत लाईव्ह नेत्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कॅमेरामॅन रोशन केरकर सह भरत केसरकर, सिंधुदुर्ग लाईव्ह, पंदूर.